अयोध्या येथे आज श्रीराम मंदिर लोकार्पण व श्रीराम लल्ला प्रतिष्ठापना सोहळा पार पडला. त्या पार्श्वभूमीवर पन्हाळा तालुक्यातील किसरूळ येथे विविध उपक्रमांनी हा सोहळा साजरा करण्यात आला. गेले तीन दिवस आबालवृद्ध या सोहळ्याची तयारी करत होते. गावातील सर्व मंदिराबरोबर परिसराची स्वच्छता करण्यात आली. आज दारोदारी रांगोळी काढून भगव्या गुढ्या उभारण्यात आल्या. संपूर्ण गावातून पायी दिंडी काढून पालखी सोहळा श्रीराम नाम गजरात पार पडला. संपूर्ण गाव रामनामात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. या अभूतपूर्व सोहळ्यात ग्रामपंचायत, सहकारी सेवा, दूध संस्था, तरुण मंडळाचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कळे पोलीस ठाण्याच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आज अयोध्येमध्ये रामलल्लाचे प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर किसरूळ गावामध्ये जे राम मंदिर आहे या ठिकाणी सुद्धा करण्यात आला. या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर मला सांगा की या ठिकाणी कशा प्रकारे राम महोत्सव साजरा करण्यात आला?
सर्वप्रथम सर्व देशवासियांना, सर्व आमच्या ग्रामस्थांना रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम. तर आमच्या राम मंदिरमध्ये सर्वप्रथम महाअभिषेक, त्यानंतर विधिवत पूजा, त्यानंतर पूर्ण गावातून दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर महाआरती झाली आणि महाआरतीनंतर तीर्थप्रसाद वाटप करण्यात आलेला आहे.
किसरूळ ग्रामस्थांचा जे उत्साह पाहून जो आनंद निर्माण जे झालेला आहे त्यामध्ये उल्लेखनीय असा झालेला आहे. आणि सुरुवातीपासूनच जसं रामानं सेतुबांधाचा खारीचा वाटा उचलला तसं लहान मुलांनीही आम्हाला या ठिकाणी स्वच्छता मोहीम असू दे, प्रसाद वाटप असू दे किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारची हयगय न करता तिने एवढी मोलाचे सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचेही हार्दिक अभिनंदन करतो. आणि आमच्या पूर्ण गावकऱ्यांनी एवढ्या उत्साहामध्ये परिसरात त्यांचा जो प्रतिसाद बघितला तर खरोखर उल्लेखनीय असं किसरूळ गाव उठून दिसलेलं आहे.
गेले तीन चार दिवस या ठिकाणी या महोत्सवाचं पूर्वनियोजन सुरू होतं. तर मला कशा प्रकारे पूर्वनियोजन केलं, म्हणजे तुम्ही स्वच्छता मोहीम कशा पद्धतीची आखली, त्याला कसा प्रतिसाद लाभला आणि इतर कार्यक्रमाचं कसं नियोजन?
आता कलश गावात आल्यापासून जो उत्साह कलश आणताना जो उत्साह आमच्या गा गाववाल्यांनी प्रतिसाद जो दिला तो खरोखरच उल्लेखनीय असा ठरला आणि तोच उत्साह आम्ही घेऊन पुढं गावामध्ये दौंडे देऊन लोकांचं सहकार्य घेऊन आणि लोकांनी त्या पद्धतीने स्वच्छता मोहीम असू दे, रांगोळी काढणे असू दे, गुढ्या उभा करणे असू दे किंवा प्रसादाचे वेगवेगळ्या प्रकारचे नियोजन असू दे किंवा काय करायचं हे नियोजन गावकऱ्यांनी सुचवल्यानंतर आम्ही त्या पद्धतीने आम्ही जात आलो आणि गावकऱ्यांच्या ह्याच्याप्रमाणे आपला कार्यक्रम असा उत्स्फूर्तपणे पार पडलेला दिसतोय. गावातील आमची पाच मंदिरं आहेत, त्यामध्ये महादेव मंदिर, ज्योतिर्लिंग मंदिर, हनुमान मंदिर, राम मंदिर आणि स्वामी समर्थ मंदिर. ह्या मंदिरांची संपूर्ण स्वच्छता मोहीम पहिल्यांदा राबवण्यात आली आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी रांगोळ्या काढणं वगैरे अशा या पद्धतीने कार्यक्रम राबवून गुढ्या उभं करणं या पद्धतीने आम्हाला गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला.
म्हणजे आज सगळं गाव जे आहे ते राममय झाले असं वाटतंय.
शंभर टक्के राममय असं झाले असं वाटते आम्हाला. आणि प्रत्येक गावामध्ये आज नैवेद्य वगैरे संध्याकाळी पंत्या लावून साजरा करणार आहे.